मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, राजकारणात सध्या सर्वात मोठी चर्चा आहे, raj thakre आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का? गेल्या काही दिवसांपासून या चर्चांना उधाण आलं आहे आणि काल उद्धव ठाकरेंच्या एका विधानानं खळबळ उडाली आहे. raj thakre यांनी काल म्हटलं, मी लवकरच एक मोठी बातमी देणार आहे. आणि मग काय, आजच्या सामना पेपरच्या पहिल्या पानावर raj thakre यांचा फोटो झळकला. हा फोटो पाहून चर्चांना नवा जीव मिळाला. मात्र आज खुद raj thakre यांनीच पत्रकारांची भन्नाट फिरकी घेतली. राज ठाकरेंची गाडी शिवतीर्थाबाहेर येताच त्यांनी पत्रकारांना बोलावलं. पत्रकारांनी विचारलं, राजसाहेब कुठे दौरा आहे? त्यावर राज ठाकरेंचं उत्तर, मातोश्रीवर चाललोय. क्षणभर पत्रकार गोंधळले, पण त्यांच्या लक्षात आलं, राजसाहेबांनी तर भन्नाट फिरकी घेतली. राज उद्धव एकत्र येणार का, की ही निव्वळ चर्चा? तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि सुधीर न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.